सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. नमस्कार मित्रांनो, आज अठरा जुलै दोन हजार पंचवीस शुक्रवार. आजपासून महाराष्ट्रातील बहुतांश भागांमध्ये पुन्हा एकदा मोठ्या पावसाला सुरुवात होणार आहे. आज दुपारनंतर आणि रात्रीपर्यंत महाराष्ट्रातील काही भागात मोठा मुसळधार तर काही जिल्ह्यांमध्ये ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होणार आहे. मित्रांनो, राज्यातील पावसाची उघडीप आता लवकरच संपणार आहे. आज, उद्या आणि परवा म्हणजेच अठरा, एकोणीस आणि वीस जुलै दरम्यान राज्यातील बहुतांश भागांमध्ये आपल्याला पाऊस झालेला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, जाणून घेऊयात सविस्तर अंदाज. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या A T V Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्या जिल्ह्यापर्यंत, गावापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, व्हिडिओ अतिशय महत्त्वपूर्ण आहे, त्यामुळे व्हिडिओला कुठेही स्किप न करता पूर्ण बघा. तर मित्रांनो, आज लगेच येत्या काही तासात मराठवाड्यातील नांदेड, हिंगोली, परभणी, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात आपल्याला मोठ्या पावसाला सुरुवात झालेली पाहायला मिळेल. तसेच मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर आणि अहिल्यानगरच्या भागात देखील आज रात्रीपर्यंत मोठा जोरदार पाऊस होणार आहे. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजेच या भागांमधील गावांचा आणि तालुक्यांचा देखील यात समावेश झालेला आहे. तसेच मध्य महाराष्ट्रात जो पाऊस होईल त्यामध्ये रात्री दरम्यान वादळी वाऱ्याचं प्रमाण काहीसं जास्त पाहायला मिळू शकतं. कोकणात देखील मध्यम ते जोरदार पाऊस आपल्याला अठरा एकोणीस जुलै दरम्यान झालेला पाहायला मिळेल. यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि तसेच कोकणपट्ट्याच्या इतरही आसपासच्या परिसरामध्ये मोठा पाऊस पुढील दोन दिवस होणार आहे. मित्रांनो, उत्तर महाराष्ट्रात हलक्या पावसाची शक्यता आज असणार आहे. मात्र उद्याच्या दरम्यान मोठा पाऊस आपल्याला नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच खानदेशच्या इतरही भागांमध्ये झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, राज्यातील पावसाची उघडीप आता संपणार आहे. या तीन दिवसात बहुतांश भागांमध्ये पाऊस होणार आहे. तसेच विदर्भात चंद्रपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडाऱ्याच्या भागात रात्रीपर्यंत मोठा पाऊस होईल. तर नागपूर, अकोला, अमरावती, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिमच्या भागात आपल्याला ढगाळ वातावरणासह तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस भाग बदलत झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता, उद्या देखील एकोणीस तारखेला देखील महाराष्ट्रात बऱ्याच भागात पाऊस होणार आहे. तसेच वीस आणि एकवीस तारखेला आपण या ठिकाणी पाहू शकता, महाराष्ट्रातील बहुतांश भागांमधील पावसाचा जोर वाढणार आहे.
सर्वत्र परिसरात आपल्याला हा पाऊस झालेला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपण कोणत्या भागातून हा अंदाज बघत आहात हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.